नमस्कार. आपल्या माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, तरुणांचे आशास्थान आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दिनांक अकरा फेब्रुवारी अकरा मार्च रोजी फलटण या ठिकाणी भव्य अशा बैलगाडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सदर स्पर्धा ही मोठ्या प्रमाणावरती घेण्यात आलेली आहे. सदर स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते पाच लाख आहे, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे ते तीन लाख आहे, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते दोन लाख रुपये आहे, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजार रुपये आणि सातव्या क्रमांकाचं शेवटचं बक्षीस पंचवीस हजार रुपये. अशा प्रकारे जवळपास बारा लाख रुपयाची बक्षीस आपण या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि ही या भागातील पहिलीच मोठी बैलगाडा स्पर्धा असेल की त्या स्पर्धेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. आणि या स्पर्धेसाठी प्रवेश फी देखील खूप कमी प्रमाणात ठेवलेली आहे. या प्रवेश फी स्पर्धेसाठी दीड हजार रुपये फक्त ठेवलेले आहे. आणि सदर स्पर्धा किंवा सदर शर्यत ही बैलगाडा संघटना फलटण तालुका ह्या संघटनेचं या स्पर्धेवरती पूर्ण नियंत्रण असणार आहे किंवा पूर्ण संघटना या स्पर्धेवरती लक्ष ठेवून असणार आहे. स्पर्धेसंदर्भातले जे काही नियम अटी असतील, जे काही असेल ते पूर्ण संघटनेने बांधून दिलेल्या ह्याच्यामध्ये असतील. त्याच्यामध्ये आयोजक किंवा संयोजक हे कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाहीत. त्याच्यामुळे तमाम बैलधारक बैलगाडीधारकांना माझी विनंती असेल, महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या देखील बैलगाडीधारकांना माझी विनंती असेल की सदर स्पर्धेसाठी आपण या ठिकाणी यावं, या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि स्पर्धेचा आनंद द्विगुणित करावा, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. आणि आपण येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.